हट माय बाई, आज पोरीचा लग्नाचा कपडा घ्यायचा आहे. हां, आणि लगे कोणीच तयार नाही झालं अजून. दीपा, ओ दीपा. का हो दीपा, तुझ्या भाऊ आणि आत्माराम कुठे गेले? दोघं जण दिसून नाही राहिले बाप्पा. लग्नाचा कपडा घ्यायला जायचा आहे का नाही जायचा आहे? तू चालली ना त्याच्यासोबत लग्नाचा कपडा घ्यायला? हो बाई, मी तर चाललीच. ते तुमचे जेठ नाही का, त्याईले बोलवायला गेलेले आहे की चला म्हणून. हट बाप्पा, काय होते त्याईले? स्वतःच तयार होऊन आले. त्याईले तर लय मान लागते बाप्पा, लयच मानाचे आहेत ते. त्याईले मानच पाहिजे कधी बी. असतात बाई काही लोक तसे, आता काय करू शकतो आपण? पण थोडंसं समजून घ्यायला पाहिजे ना, याच्या मागं किती दगदग आहे, काय आहे, काही समजत नाही. मी काय म्हणतो बाई, तुम्ही नाही येत का? नाही हो माय, मी नाही येत. आणि आनंदी, आनंदीच्या पसंतनंच घेईन ना ते लग्नाचा कपडा. नाही हो माय, पोरगी चांगली वाटते का आली तर लग्नाच्या कपड्याला? अहं, ते नाही येत. काऊन नाही? पोरगी काऊन नाही? तिले कपडे घालायचे आहे, तिचं लग्न आहे आणि ते काऊन नाही? आनंदीले म्हणा तयारी करा म्हणा, तुम्ही बी चाला म्हणा, तुमच्या पसंत नाही घ्या म्हणा कपडा. विचार बाई तिले तू आता. मला विचारलं होतं तिनं मी जाऊ काही, मी नाही म्हटलं होतं तिले. आता तू म्हणतं तर घेऊन जाय बाई तिले. माय बाई, तिले काऊन नाही म्हटलं तुम्ही ना? बाई, आमच्या लग्नाचा कपडा घ्यायला आम्ही नव्हतं गेलो बापा. हां, आम्ही कधीच नव्हतं गेलो. तू आली का तर लग्नाचा कपडा घ्यायला? तू नव्हती आली. आता हे मोठे मोठे लोकच घेत असतात. बाई, पहिल्यासारखं राहिलं का आता? हां, तुमच्या आणि आमच्यासारखं राहिलं का? आता बदललं सर्व. मी तर म्हणतो तुम्हीही चला. नाही हो, तू चालली ना, तू जाय, मी नाही आहे तर घरी बी पाहिजे ना कोणी ना कोणी करायले. तू जाय आणि आनंदीला घेऊन जाय, मी नाही येत. सकाराम येतो म्हणे ना? सकाराम तर आला नाही अजून. तो म्हणे बाई म्हणे सकाळ झाली की मी येतोच म्हणे, तुम्ही निघाची राहसान म्हणे, तुम्ही येऊन पोचतो म्हणता घरी. पाय बरं, अजून आला का तो? हां, आला नाही अजून. बाई, मी काय म्हणून राहिली, त्याचा सोडा येते नसते. कोण कोण येत आहे तर मग लग्नाचा कपडा घ्यायला? कोण नाही हो, माझ्या जेठ येत आहे, तू एक, आनंदी अन तुझ्या भाऊ अन हा आपला आत्माराम, बस. हो का? नाही हो, अजून शांताबाईला बी सांगितलेलं आहे, शांताबाई बी येणार आहे. हो का, शांताबाई बी येणार आहे का? मग चांगलं आहे. कालच लावला होता शांताबाईला फोन की आनंदीच्या लग्नाचा कपडा घ्यायचा आहे, चालसान म्हणून. चला माय, चांगलं केलं, चांगली बाई आहे ते. हो ना माय, लय उपकार आहे त्याच्या आमच्यावर, लयच उपकार आहे. असं समज की आनंदीचं लग्न उरायलं ना, तिच्याच छान उरायलं. लय मदत केली त्या बाईनं, लय चांगली बाई आहे. पण पाय ना, निघा लागते आता थोड्या वेळात. पाय पत्ता आहे का तुझ्या भावाचा आणि त्या आत्मारामचा पत्ता नाही आहे म्हटलं अजून. काही फिकर पाहिजे ना, काही फिकर नाही आहे त्याला, काहीच फिकर नाही आहे. नाही हो बाई, तुम्हाला जेवढी फिकर आहे तेवढीच बाहुली फिकर आहे. मी काय म्हणतो, आनंदीला बी घेऊन चालली ना तू? हो बाई, घेऊन जातो ना तिले बी. बरं, आनंदीला बी घेऊन चालली ना तर तिले म्हणा ड्रेस ड्रेस नको घालशील म्हणा माय, साडी गिडी घाल म्हणा एखादी सादरी मस्त. नाही तर ड्रेस घालूनच घेऊन जाशील तिले, साडी गिडी घालायला लावशील तिले. हो बाई, आनंदीले साडी घालायला लावतो मग. तेच म्हटलं मी ना, पाहुणे रावणे आहे, साडी गिडी घालून जाय म्हणा. बरं बाई, मग सांगतो ना मग मी आनंदीले, ताईले म्हणतो की लवकर तयार व्हा, तुम्हाला बी चालायचं आहे आमच्यासोबत. हो हो, तिला सांग लवकर तयार व्हाले. आता ते लोक आले की निघतीनच बरं. हां, मग म्हणतील तयारी नाही झाली नसन तसं. लवकर तिला तयार व्हायला लाव. बरं ठीक आहे ना मग बाई. मी म्हणतो तुम्ही चला, तुम्ही काल थांबता घरी? नाही हो बाई, एवढ्या लोकांचं काय काम आहे माहिती तर? आहे ना, तू आहे, शांताबाई आहे, आनंदी आहे. हां, माही काय गरज आहे?
आणि तसंही घरचं कोणी करायला पाहिजे नाही का? तुम्ही सर्वजण चालले जासान, हां, मग घरातले कामं कोण करेन? का तुम्ही वजे वजे कामं आणि जा ना तुम्ही. बरं मग बाई, तुम्ही म्हणसान तसं.
का हो आनंदी, तू तर मला म्हणत होती लगे की नाही म्हणे लय मोठी प्रॉब्लेम झाली म्हणे, असं झालं तसं झालं. जगदीशजी माशी बोलले म्हणे, मला असं वाटते म्हणे की आताशी माझे लग्न नाही होत, असं तसं बोलू राहिली होती तू. आणि आता म्हणतं की लग्नाचा कपडा घेणं आहे आज.
हो ना बाई ना, मी विचारातच पडली. माझ्यासंग ते असे बोलले होते की आताशी आपलं लग्न नाही होऊ शकत, मला समजून घे म्हणे आनंदी, असं तसं म्हणे बाई. मला असं वाटलं होतं. आणि लगे फोन येऊन गेला ताईचा, हां, ताईच्या बाबाचा फोन येऊन गेला की लग्नाचा कपडा घ्यायचा आहे म्हणे. मी बी विचारातच पडली.
काऊन मग तुला विचारलं नाही का काऊन असे बोलले होते तर?
कायचं माया बोलणंच नाही झालं. बोलणं कुठं झालं त्याच्यासोबत माया?
काऊन जगदीश भाऊजीचा फोन नाही आला का?
आला होता, 2-3 वेळा आला होता. माया फोन सायलेंटवर होता, ठेवलेला होता असाच, तर काही बोलणंच नाही झालं. आता मामी मामा आलेले आहे, हां, गोष्टी गप्पा त्याच्या संग, कायचं काही काही मोबाईल पाहिलाच नाही मी ना, ठेवला होता. मग त्याला फोन लावला तर त्यानं उचललाच नाही.
हां, असं असं. मग कधी चालली तर तू लग्नाचा कपडा घ्यायला?
हटो माय, मी नाही चालली. नाही नाही, माई नाही म्हणे, माई म्हणे चांगलं नाही वाटत म्हणे, राहू दे म्हणे, चालले ना म्हणे मोठे मोठे लोक, तू काय जातं म्हणे. मग मी म्हटलं राहू दे बा, मी नाही जात.
नाही बाई, चांगलं काही नाही वाटत. आता माया चुलत बहिणीचं लग्न झालं, माझी बहीण तर गेली होती लग्नाचा कपडा घ्यायला. आता तुला घालायचा आहे तो लग्नाचा कपडा, दुसऱ्याला घालायचा आहे का? तर त्या पसंतच घेतील ना माय.
हां, मी ना म्हटलं राहू दे, आता माई जीवार आली.
कशी तू बी अजीबच पोरगी आहे, लग्नाचा कपडा घ्यायला जायची कायची जिवारी उद्या लागते माय बाई.
जाऊ दे ना, मामी गिमी आहे, शांता काकू बी आहे ना, त्याही जातील, आणतात ते चांगले सांगतील कपडे, माहीत आहे मला.
पण बाई ना, तुझे लग्न आहे ना, तुझ्या पसंतचे कपडे पाहिजे ना.
माई मामी चालली ना, मग मामीला माई पसंत चांगल्या माहीत आहे, ते मला माहीत आहे, त्याची पसंत बी चांगली आहे, ते चांगलेच कपडे आणतील.
पण तुला जायला काय होते, तू जाय ना.
आनंदी, काय करू राहिल्या तुम्ही? तर व्हा बरं लवकर तयार व्हा, आपल्याला लग्नाचा कपडा घ्यायला जायचा आहे तुमच्या, लवकर लवकर तयार व्हा. अरे मामी, तुम्ही चालल्या होत्या ना? <laughs> मी चालली होती ना. माय का लग्न आहे का? मला घ्यायचा आहे का कपडा? तुमचं लग्न आहे, तुम्हाला तुमच्या पसंतनं कपडा घ्यायचा आहे. मी ते येतो तुमच्यासोबत, पण तुम्ही तयार व्हा, चला. पण मामी, आई नाही म्हणे ना मला आले. सांगितलं मी ना बाईला समजून सांगितलं. बाई म्हणे तिला तयारी करायला लावा म्हणे, घेऊन जा म्हणे. तुम्ही साडी गिडी घाला. मामी जा ना तुम्ही, तुम्ही गेले का मी गेले काय, मला माहीत आहे ना तुमची चॉईस चांगली आहे म्हणून, तुम्ही चांगलेच कपडे आणसाल माझ्यासाठी. हां, तुम्हीच जा ना. नाही नाही बाप्पा, तुमचं लग्न होणार आहे, हां, तुमच्या पसंत घेतील ना कपडा. घाला साडी गिडी घाला, लवकर तयार व्हा, चला. मामा आणि तुमचे बाबा आले ना तर घाई करतील, म्हणेन की चला चला चला, मग तुमची तयारी राहून जाईल, तयारी करा लवकर.
आनंदी, जाय ना तू बी. नाही नाही काय म्हणून राहिली, तुझ्या लग्नाचा कपडा आहे ना, तुझ्या पसंत घेतील ना, मग तयारी कर लवकर आणि जाय.
कोणासंग बोलत आहे फोनवर? बुवासोबत बोलत आहे का? नाही नाही मामी, माई मैत्रीण आहे कंचन. हो का? कंचनला म्हणा थोड्या वेळानं फोन करशील म्हणा, तुम्ही तयारी करा.
कंचन, मी थोड्या वेळानं तुला फोन करतो. हां, मग तुला दाखवतोच मला लग्नाचा कपडा कसा घेतला, काय घेतला. तर मी चालली, मी साडी गिडी घालतो.
ठीक आहे ना आनंदी, मी तुला नंतर फोन करतो.
Okay, bye.
Bye bye bye.
काऊन मामी, ड्रेस घातला तर नाही चालेल का? तुमची आई म्हणे बा की साडी घालायला लावसान म्हणे आनंदीले, तर साडी घालून घ्या तुम्ही. पण मामी, मला साडीमध्ये चालता येत नाही बा आणि घालता येत नाही साडी. नाही, टेन्शन नका घेऊ तुम्ही, साडी मी घालून देतो तुम्हाला. का हो आनंदी, कसं होणार बापा तुमचं? तुम्ही म्हणता की तुम्हाला चालणं सुचत नाही साडीमध्ये आणि मग कामं कसं करसान बापा साडी घालून? आणि घालताही नाही येत म्हणते तुम्हाला साडी, कसं होईन बापा? लग्न झाल्यावर तर साडीच घालायला लागेल तुम्हाला. नाही ना, जगदीशजी म्हणे ना मला ड्रेस बी घातला चालते म्हणे, काही प्रॉब्लेम नाही म्हणे. हां, तर मग चांगलं आहे. चला बरं, लवकर तयार व्हा, चला लवकर जायचं आहे आपल्याला, टाईम हो राहिला. बरं मामी. काऊन दीपा, झाली का आनंदी तयार? घातली का साडी माळी तिनं? हो बाई, आनंदीनं साडी गिडी घातली, पण बहिणा तिला तर साडीत चालताच येत नाही. हो ते आदत आता होता होता, आता तिनं कधी साडी घातलीच नाही तर तिला कसं चालता येईल? ते तर म्हणे की ड्रेसच घालतो म्हणे. नाही हो माय, तिथं पाहुणे रावणे येतील, मोठे धाटे लोक येतील, हां साडीच पाहिजे घाले. कुठं आहे तर आनंदी? आता ते माणसं येतीलच ना बा, आल्याबरोबर म्हणतील की चला निघा निघा. पाय बरं तू, सकारामचा पत्ता आहे का? तो काय म्हणे, सकाळीच येतो म्हणे बाई मी. आला का तो अजून? पाय, आला नाही तो अजून, येते का नाही येत तर.
कोण सकाराम? सकारामचा फोन आला होता, तो म्हणे डायरेक्ट मार्केटात भेटतो म्हणे मी.
आता नाही बाई, आले वाटते हे. झाले का मग भाऊ तयार?
हो, भाऊ तयार झाले, बाहेर उभे आहे. चला आम्ही निघतो मग आता. बाई, तू येऊ राहिली ना?
हा भाऊ, मी बी येऊ राहिली आणि आनंदी येऊ राहिली. का शांताबाई तर आलीच नाही अजून?
शांताबाईचा बी फोन आला होता, शांताबाई बी म्हणे डायरेक्ट मार्केटात येतो म्हणे मी कपड्याच्या दुकानाजवळ.
बरं ठीक आहे.
आनंदी कुठं आहे तर? आनंदी बी येऊ राहिली ना? तयार नाही झाली का आनंदी?
हो बाप्पा, झाली ना तयार झाली.
बाई, आनंदीले म्हणा लवकर तयार हो म्हणा, बाहेर लोक वाट पाहत आहे, निघायचं आहे आता.
हो ना बाप्पा, झाल्या ना त्या तयार, आनंदी झाल्या तयार, बस येऊच राहिल्या. मामा, झाली ना माझी तयारी, चला ना. माय बाई आनंदी किती सुंदर दिसू राहिली हो तू हा साडीवर. माय माय आनंदी पाय किती सुंदर दिसू राहिली, पाय दीपा. हो बाई, आनंदी तर खूप सुंदर दिसू राहिला.
चला चला, काही इथंच गोष्टी करता का? चला लवकर, उशीर राहिला.
हो ना बाप्पा, थांबा ना, मा पोरीला पावतं द्या मला डोळे भरून. माय किती सुंदर दिसू राहिली माय पोरगी, नजर नाही लागू माय कोणाची.
उचला, तू तयार नाही झाली का? आपल्याला जायचं आहे ना लग्नाचा कपडा घ्यायला, तू तिथंच बसून दिसू राहिली मला. तयार नाही झाली तू अजून? चला ना, निघायचा टाइम झाला ना, चला ना.
हो ना बाप्पा, मी तर तयारच आहो. तयार व्हायला कोणता टाईम लागते? हां, तयारच हो मी, तशी सुंदर दिसतो मी. हां, मला काय तयार व्हायला लागते बाप्पा, तयारच हो मी. ज्या पोराचं लग्न आहे, ज्याच्या लग्नाचा कपडा घ्यायचा आहे, तोच तर तयार नाही झाला, त्यालाच तर तयार व्हायला टाईम लागू राहिला.
जाऊन पाहिलं मग, तयार काऊन नाही झाला तो अजून तर? चला ना लवकर, उशीर झाला ना आपल्याला.
मामाजी, आता.
अरे सुनबाई, तुम्ही नाही तयार झाला का? तुम्ही नाही चालत का?
मामाजी, माझी तब्येत थोडी ठीक नाही आहे म्हणून मी नाही येत.
बरं, तू नाही येत, तो तयार झाला का जगदीश?
हो, त्याच्यात परत बोलायला आलती. जगदीश भाऊजी तयार नाही झाले अजून, ते म्हणतात मी नाही जात म्हणते. विक्रम भाऊ आले नाही ना म्हणून म्हणते मी नाही जात म्हणते. ताईला असं वाटत आहे की तुम्ही ना विक्रम भाऊले बोलवलं का नाही बोलवलं, फोन केला का नाही केला तर.
केला ना म्हणा बापा, केला ना त्याला फोन, बोलवलं ना त्याला मी ना. हां, आता काय त्याला बाउंड पेपरवर लिहून देऊ मी की मी फोन केला म्हणून विक्रमले?
काय माहीत आता, ते तयार नाही होत आहे भाऊ.
आता माय बाई, या पोराचं काय करू रे बापा देवा, मी मला तर काही समजत नाही. याचा तर उलसाक विश्वास नाही आपल्या मायवर, उलसाक विश्वास नाही या पोराचा. सांग ना त्याले, विक्रमच्या पोराची तब्येत चांगली नव्हती म्हणा, म्हणून तू नाही आला. तो म्हणे एक दोन दिवसाने येतो म्हणून. अन काय एवढा करू राहिला तू जीत? हा, एवढी जीत करून काही फायदा आहे का?
आता मी काय म्हणतो, तुम्ही जगदीश भाऊजी संग बोलून घ्या.
सांग माय बाई, हेच राहिलं होतं आता. मी त्या पोराली समजावं लागू राहिलं, मला किती समजावं लागू राहिलं. एवढा समजदार पोरगा उलशीक समजदारी नाही घेऊ राहिला.
तू ना समजदारी घ्यायच्या लायकीचं काम ठेवलंच नाही ना. हा, काय समजदारी घेईन? लय समजदारी घेतली त्या पोरानं, पण तू ना समजदारीच्या लायकीचं काम नाही केलं ना.
आता गोट कोणती, माठ कोणती, काय कोणतं, टाईम कोणता, टेबल कोणता, आणि तुम्हाला का मीच दिसतं का हो? हा, बोलाले मीच दिसतो का तुम्हाला? येऊन जाऊन मलाच बोलता, येऊन जाऊन मलाच बोलता. झाली माझ्यान गलती. हां, आता नाही होईन सांगितलं ना. आणि काय एवढं बोलू राहिले आता मला?
आता तू ना हा रायता फैलवलेला आहे, तू ना खोटं खाटं त्या पोरासंग बोललेला आहे. जा आता तूच त्या पोराला समजावून बुजावून घेऊन ये आता. तिकडून आनंदीच्या घरचे निघाले म्हटलं, हा बाजारात भेटतो म्हणे, ते निघाले ते लोक कपडा घ्यायला लग्नाचा, आणि तुम्ही इथंच टाइमपास करा फक्त.
हो बापा, सांगतो त्याला. मोहिनी त्याच्या रूममध्ये आहे का तो?
हो भाऊजी ताईच्या रूममध्ये आहे, ड्युटीवर चाललो म्हणते.
आता माहिती आहे, लग्नाचा कपडा घ्यायचा आहे आणि म्हणते ड्युटीवर चाललो.
म्हणून म्हणतो लवकर जा आणि भाऊजीला समजून सांगा.
चल माय बाई, चाल, तुला समजावून सांगतो. हेच काम राहिलेलं आहे माझ्या जिंदगीत आता.
आणि जाय जाय, तुला समजून सांग काय काम आहे तुला दुसरं, बसून राहतो फक्त इथं.
हो व, तुमच्या मोठ्या डोळ्यात खूप तुम्ही बसून राहतो बसून राहतो म्हणता. आता या वयात का काम करायला लावता का घरातले मला?
आता आपल्या घरातल्या गोष्टी नंतर होतील, पहिले जाऊन भाऊजी संग बोला तुम्ही.
नाही नाही बाई, इले फक्त कारणच पाहिजे बोलायचं, बस कारण भेटलं, टॉपिक भेटलं की चालू त्याच्यावर.
बाबा शिल्लक नका बोलू, माझं डोकं खराब नका करू तुम्ही.
जाय ना बिचारे, समजून सांग ना त्या पोराले.
हो सांगतो, म्हणून तर म्हटलं हेच काम राहिलं माझ्या जिंदगीत आता. सगळेले समजून सांगा, त्याला समजून सांगा.
आता तुला कामच तसे केलेले आहेत, आता काय करशील?
आता लवकर जा, चालले जातील भाऊजी.
हो माय बे हो, या माणसाच्या नांदी लागून तर काही फायदा नाही आहे. चला हो तुम्ही बी माझ्यासोबत थोडेसे समजवू लागा. हां, मी त्याला म्हणीन फोन लावला तर तो एकीन नाही करीन. सांगसान तुम्ही, तुमच्यासमोर लावला ना मी फोन, सांगसान त्याला.
हो हो, तू होतं घरी समोर.
हो चला चला. काय रे बापा जगदीश, काय नाटकं लावले रे तू ना? हां, काय नाटकं लावले तू ना? मी येत नाही कपडा घ्यायला, मी नाही घेत लग्नाचा कपडा. हां, काय नाटकं लावले तू ना?
आई तुला म्हटलं होतं ना मी ना, विक्रम दादा जेव्हा येईन तेव्हाच मी लग्नाचा कपडा घेईन. विक्रम दादा तर आला नाही, याचा अर्थ तुला फोन नाही लावला दादाले.
लावला ना रे बाबा फोन लावला ना. आता तुला का 100 रुपयाच्या बाउंड पेपरवर लिहून देऊ मी की मी फोन लावला म्हणून विक्रमले? विचार बरं. हां, त्या बाबाला विचार, मोहिनीला विचार, याच्या समोर फोन लावला ना बापा. हां, येतो बी म्हणे ते, पण त्याच्या पोराची तब्येत खराब आहे ना विक्रमच्या, म्हणून तो नाही आला म्हणे. एक दोन दिवसांनी येतो म्हणे आई. हां, चाल ना बाबा, चाल ना.
हो रे जगदीश, फोन लावला ना विक्रमले. हा, ताईनं फोन लावला, येतो म्हणे, तो येणार बी होता, पण त्याच्या पोराची तब्येत खराब झाली म्हणून तो नाही येऊ राहिला. येतो म्हणे एक दोन दिवसानं. हा, तू चाल ना बाबा, चाल ना, ते लोक निघाले ना तिकून पाहुणे, लग्नाचा कपडा घाले, काय म्हणतील ते लोक, तू इथं नाटक करू राहिला.
हो भाऊजी फोन लावला, आत्यानं फोन लावला, आमच्या सराईसमोर फोन लावला. मी होती, राहुलजी होते, रोहिणीताई होती, मामाजी होते, आम्ही सर्व तिथंच होतो, फक्त तुम्ही नव्हते, तुम्ही ड्युटीवर गेलेले होते. लावला आत्यानं फोन लावला.
बापा मा गोष्टीवर तुला एकीन नाही. आता एवढे जण सांगू राहिले, याच्या तर गोष्टीवर एकीन नाही ना तुले.
हो आई, येतील ताई याच्या गोष्टीवर मला.
मग चाल रे बापा, चाल लवकर.
हो भाऊजी, जा तुम्ही, वाट पाहतात ते लोक, चला जा तुम्ही.
बरं वहिनी, विक्रम दादा येणारच आहे ना एक दोन दिवसात?
हो ना रे बाबा, तू फोन करून विचारून घे ना. नाही त्याले तू फोन करून विचार.
हो, तसा फोन तर करीनच मी दादाले.
नंतर करशील फोन, चाल पहिले.
हो चाल.
काय माय बाई हे पोरगं, हां माय लेकरं तर काही कामाचे नाही आहे बापा, काही ऐकत नाही माय, काही नाही ऐकत. एवढी मोठी माय तरी सांगू राहिली की मी फोन केला फोन केला, पण त्याचं ऐकीन नाही मावर. माय बाई हो, अजून कोणी आलंच नाही, आनंदीच्या घरचे नाही दिसू राहिले. त्याला मी सांगितलं होतं, दुकानाचं नाव घेऊ सर सांगितलं होतं. आता काय माहीत तो बरोबर येतात का नाही येत, दुकान दिसते का नाही दिसत त्याला तर. बाबा ते आहे शांता काकू तिथं उभी, ते पाहते लाल साडीमध्ये.
अरे हो हो, शांताबाई तिथं उभे आहेत. आनंदी, आवाज दे शांता काकूले.
हो बाबा. ओ शांता काकू, शांता काकू इकडे आहो मी. सांगू माय बाई तिकडे उभी आहेत, किती वेळची वाट पाहू राहिली मी यायची. या ना लवकर, या या. हो काकू आलो.
काऊन शांताबाई, लय वेळची वाट पाहत होत्या का तुम्ही आमची?
नाही नाही मारते भाऊ, मी बी सध्याच आले.
चला बापा, उशीर नाही झाला मग, तुम्हाला वाट नाही पाहा लागली जास्त.
हो आपण सरेत आलो, पण आनंदीच्या सासरवाडीवाले आले नाही ना अचूक. पहिले दुकानाचं नाव घेऊ तर बरोबर सांगितलं होतं ना?
हो हो, सांगितलं होतं तैले, बस येतच असतील, निघाले लाव म्हणे घरून, बस येतच असतील ते.
बरं येतील मग, फोन लावून का बरं त्याले?
हा लावतो फोन. बाप्पू फोन नका लावू. ते पा ते युवा येऊ राहिले तुमचे तिकून. अरे हो हो, युवा येऊ राहिले. ओ राम राम युवाई, इकडे पा इकडे. ओ बाबा, ते तिकडे आहेत मामाजी, पा तिकडे आनंदीचे बाबा उभे आहेत, तुम्हाला आवाज देऊ राहिले.
काय बाप्पा किती कोपऱ्यातली दुकान पाहिली आहे ना, लग्नाचा कपडा घ्याले एवढ्या कोपऱ्यातली दुकान.
जाऊ दे ना, त्याच्यात ती खोट नको काढत जाऊ ना, दुकान आहे ना. हा कपडा इथे भेटेन, दुसऱ्या दुकानात भेटेन, चांगला भेटत असेल इकडे कपडा, म्हणून त्यांना पाहिजे असेल ना.
चुप बसा बाप्पा तुम्ही, होले होला लावत राहता काय लई, कोणा काही केलं की चांगलंच केलं म्हणता.
नाही नाही, भांडणं करतो ना लोकांनी सांगा, काही बोलत राहतं निरा. बाबा हे आता तुमच्या दोघांचं जे आहे ना तू तू मॅम हे घरी करसान. हा इथं बाहेर आलेलो आपण. तो मायला सांग बा, दिमाग खराब करायचीच बोलत राहते काही. आई तू बी राहू दे ना आता, हां जाऊ दे ना. राम राम युवाई, राम राम. हो राम राम युवाई, राम राम.
दुकान त्यालाच कोपऱ्यातली पाहिली बाप्पा भाऊ तुम्ही ना.
पाहू दे ना, दुकान ते दुकान, कोपऱ्यातली असो काही असो.
हो पण दिसली तर पाहिजे ना, किती ढुंढा लागली. हां किती वेळचं ढुंढू राहिलो आपण, दुकानच नव्हती भेटू राहिली. बाई मारुती भावना नाही पाहिली दुकान, मीनच पाहिली. मस्त कपडा भेटते इथं, मग पोराच्या लग्नाचा कपडा आम्ही ना इथूनच घेतला होता. तुम्ही पाहिली वाटते आहे ना? हो हो बाई. पण बाई तुम्हीच आले का? मोहिनी गिनी कोणी आलं नाही? नाही हो माय, तिला म्हटलं मी ना लय म्हटलं चाल बाई चाल बाई, पण ते म्हणे माझी तब्येत नाही म्हणे आता चांगली, तर मी नाही येत म्हणे, तुम्हीच जा म्हणे. असं असं ते आली असती चांगलं झालं असतं, तिची चॉईस चांगली आहे, थोडीशी मदत झाली असती आनंदीले कपडा घ्यायला लग्नाचा. तिची काय मदत, तिची काही एवढी काही चॉईस चांगली नाही आहे, काही घेते ते सोंगाचं ढोंग आहे ना. कपडे घ्यायला मदत करायसाठी आनंदीले तुम्ही आहे आणि त्या बाई आहे त्याच्यासोबत आलेल्या कोण आहेत तर? बाई मी पोरीची मामी आहे. हो तिची मामी आहे. हां आता अजून कोण पाहिजे बापा? माय बाई व चांगलीच तेळल दिसते मला आनंदीची सासू. मस्तच आहे, स्वभाव चांगलाच आहे बाईचा. हां पाजी आहे बोल आहे. का हो आनंदी, तुमच्या सासूचा स्वभाव तर खतरनाक आहे बापा. हो मामी, थोड्याशा कडक आहेत त्या स्वभावाच्या. पायसान माय बचावून राहायचा.
पोराची माय मोठी तिताल दिसू राहिली मला. हो मामी, तुम्ही नका करू चिंता, नका करू तुम्ही, मी बरोबर हँडल करतो माझ्या सासूला.
आनंदी बी आली. आनंदी किती सुंदर दिसू राहिली ना साडीमध्ये, खरं खूप सुंदर दिसत आहे आनंदी.
आनंदी, मी काय म्हणत होती, काय हो बाप्पा तुम्ही म्हणतात नाही आहे, व्हा ना थोडे इकडे, मला बोलता ना आनंदीसोबत.
हो हो बोल बाप्पा बोल, लय अर्जंट आहे, तुम्ही बोल ना.
हो अर्जंटच आहे, व्हा इकडे तुम्ही.
हो हो.
आनंदी, मी काय म्हणत होती तुम्हाला, आपल्याला साड्या किती घ्यायच्या माहीत आहे ना तुम्हाला? नाही मामी, मला नाही माहीत बरं. मी काय म्हणतो, तुम्ही लग्नासाठी मस्त एक चांगली पैठणी घ्या आणि रिसेप्शनसाठी लाचा घ्या, हळदीची साडी, मेहंदीची साडी. हा मामी, मला याच्यातलं काही समजत नाही पा, तुम्ही जसं जसं म्हणसाल मी तसं तसं करीन. मी काय म्हणतो, लग्नासाठी एक चांगली पैठणी घ्या तुम्ही आणि रिसेप्शनसाठी लाचा घ्या, चांगलं वाटेल मस्त. बरं मामी, जसं तुम्हाला वाटते तसं करा. पहा माय बाई, मला जसं वाटते तसं. माय लग्न आहे का? हां, तुमचं लग्न आहे ना, मला काय समजते मामी याच्यातलं, म्हणून असं तुम्हाला आणलं ना. बरं तुम्हाला समजत नाही ना, मी तुम्हाला सांगतो. रिसेप्शनसाठी मस्त चांगला एक लाचा घ्या आणि लग्नासाठी मस्त पैठणी घ्या आणि हळदीची मेहंदीची हे साडी घेऊ आणि घरी घालायला अशा साध्या अजून 4-5 साड्या पाहून घेऊ. बरं ठीक आहे ना मामी. पहा ना बुवा तर मस्त दिसू राहिले, तुम्हालाच पाहू राहिले. काय मामी तुम्ही पण मजाक करता माई. मजाक नाही करू राहिली मी, खरंच सांगू राहिली.
बरं मी काय म्हणतो, इथं उभी राहून गोष्टी करसान का सगळे जण? चला ना अंदर. हां चला, कपडा घ्यायचा आहे ना, पहिले आपल्याला उशीर झाला, चला चला लवकर.
चांगला कपडा असला पाहिजे बाप्पा या दुकानात, नाही तर मला माहीत होतं आपल्या सोनूच्या लग्नाचा कपडा नाही घेतला का आपण त्या दुकानातून, तिथेही मस्त कपडा असते, मस्त लग्नाचा कपडा असते तिथं. नाही बाई तुम्ही चला ना दुकानात, पाहता खरी मस्त कपडा आहे. हां मस्त साड्या आहे, चांगले चांगले कपडे आहे. चला बाप्पा आता तुम्ही म्हणूच राहिल्या तर.
वच्छला चल ना चल ना चल हो समोर. काय वा इथं बी आता तमाशा करतात का काय माहीत आता हे माई बाबा.
बाप्पा वच्छला बाईचा स्वभाव तर खासच दिसू राहिला मला. राहू द्या मग बाई, इथून नाही घेऊ, तुम्हाला कोणती दुकान माहीत आहे तिथं चला, तिथून घेऊ कपडा.
नाही नाही शांताबाई, चला चला इथंच चला, इथूनच घेऊ.
नाही बाई म्हणतात तिथून बी घेऊ शकतो.
बाई काही म्हणतात, चला तुम्ही चला, बाईचं काही नको ऐकू.
सासरा स्वभाव चांगला वाटत आहे मला.
मारुती बा चला. हो हो चला चला बाई चला. आनंदी तर मामी संगच बोलू राहिली तिच्या, एक बार बी माईकडे नाही पाहू राहिली.